मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, झाड असो किंवा माणूस असू दे, त्याला जर काय आजार झाला ना त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतं. आपल्याला आपल्या पायाच्या नखाला जरी लागलं ना किंवा डोक्याच्या के वरच्या केसाला जरी लागलं ना तरी आपल्या चेहऱ्यावरती लगेच कळतं. जे काही आपल्या डोक्यामध्ये चालू असतं, जे काही आपल्या मनामध्ये चालू असतं, जो काही आजार आहे ना ते प्रत्येकाला आपल्या चेहऱ्यामध्ये कळतं की याला आजार झालेला. आता तुम्ही बोला झाडालाही चेहरा असतो का? हो नक्कीच मित्रांनो, प्रत्येक झाड आहे ना त्याच्या चेहऱ्यावरच तुम्हाला सांगतो की त्याला काहीतरी फंगस लागलेलं आहे किंवा काहीतरी झालेलं आहे. मित्रांनो, मी SagarMadke, SagarMadke Shirgaonkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपली ही महत्त्वपूर्ण परंतु छोटीशी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे झाड बघताय, मस्त हिरवगार झाड आहे ना, एकदम पानं पण याचे टवटवीत दिसतात आणि गडद हिरव्या रंगाचे दिसतात, म्हणजे हे झाड एकदम हेल्दी आहे. मित्रांनो, मी मगाशी म्हटलं व्हिडिओच्या सुरुवातीला की झाडालाही चेहरा असतो. चेहरा म्हणजे काय, त्याची ही पानं, त्याची पानं आहेत ना मित्रांनो, झाड हेल्दी आहे ते सगळं सांगतं. जर झाडाला काही आजार झाला ना, पहिले त्याच्या पानांचा रंग बदलतो. मित्रांनो, हे तुम्हाला अगोदर बघायचं. मी हे झाड तुम्हाला मुद्दाम दाखवलं, याच्या जोडीचं तुम्हाला दुसरं झाड दाखवतो, या इकडे. मित्रांनो, हे झाड बघताय, हे अनंतात विलीन झालं. मागच्या आठवड्यामध्ये मी जेव्हा आलो तेव्हा शेवटच्या घटका मोजत होतं, एक शेवटची पालवी त्याला खाली राहिली होती, परंतु आता ते नाही आहे. मित्रांनो, प्रॉब्लेम काय झाला, आता माझे व्हिडिओ जर तुम्ही बघत असेल तर मी आठवड्यातून एकदाच येतो, कारण मी नोकरी करतो आणि त्याच्यानंतर सगळी झाडं बघून जाऊन त्यांच्यावरती औषध उपचार चालू करतो. पावसाळा जेव्हा चालू झाला त्यावेळेला फंगस लागलं होतं. फंगस लागल्यानंतर मला कळालं की झाडांचा पानांचा कलर त्याचा थोडासा असा हिरवट नव्हता राहिला आणि थोडेसे होल वगैरे आले होते त्याच्या पानांना. तर मी त्याच्यावरती औषध फवारणी केली, परंतु त्याला डिले झाला होता. झाडाने अगोदरच मला सांगितलं, म्हणजे संकेत दिले होते की मी आजारी झालो, माझ्यावरती उपचार कर. परंतु आता मला इथं यायला जमत नाही तेवढे उपचार करायला आणि माझा आळशीपणा मला नडला. माझे मोठे वडील इथंच असतात, पण त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना लवकर समजत नाही की काय झालं, की उपचार आपला सक्सेस झाले की नाही. आता पावसाळा पावसाळा यावर्षी जास्त राहिला, त्याच्यामुळे तो फंगस सगळं त्याच्या आतमध्ये शिरला. मी त्याच्यानंतर बोर्डो पेस्ट केली, कीटकनाशक फवारलं, बुरशीनाशकही त्याच्यावरती टाकलं, परंतु काय त्याने आपल्याला साथ दिली नाही. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की झाडाचा चेहरा म्हणजे त्याचं पान असतं आणि ती पानांचा कलर जर बदलला तर झाडाचं चांगलं निरीक्षण करा, म्हणजे ते झाड वाचेल. आणि एकदा काय त्याने आपण बोलतो ना, जसं एखाद्या माणसाला की एक तास आधी आला असतं तर वाचलं असतं, तसंच याला कदाचित तुम्ही एक तास एक महिना अगोदर उपचार दिला असता हे झाड आज असतं, हिरवागार असतं. परंतु हरकत नाही, आज ते नाही नाही आहे, आपण दुसरं झाड त्याच्या जागी लावूया. परंतु याच्यापासून आपल्याला शिकण्यासारखे आहे. म्हणजे जर तुम्ही मा माझे व्हिडिओ बघत असाल, मी नोकरी करून शेती करण्याचा प्रयत्न चालू आहे माझा, तर त्याच्यामुळे जास्त वाईट वाटतं, कारण आपण एवढी मेहनत आठवड्यातून एकदा येतो आणि झाड मरतं. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की चांगली माहिती मिळेल. तुमच्या झाडांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.